Audio Jungle. Audio Jungle.
प्रशासनाचा शेतकरी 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 जागे व्हा, शेतकरी जागे, शेतकरी जागे व्हायल्याशिवाय मिळणार नाही, मिळणार नाही. शेतकरी रडल्याशिवाय शासन जागे होणार नाही, होणार नाही.
तेवढं 500 किलोमीटरवर.
आणि अजून एक 10 रुपये हे चिठ्ठीसाठी घेते, ते 10 रुपये कशासाठी? 10 रुपये हे घेते, 10 रुपये आता सरकारी दवाखान्यात माणसाच्या लोकाला, माणसाला सगळ्याला फुकट आहे. पावतीचं बी 10 रुपये नाही, इथं 10 रुपये. बरं 10 रुपये सुट्टे बी नसते, नसले की सुट्टे आणायला म्हणते. बरं गुरं बांधायचं कुठं आणि सुट्टे आणायला कुठं जायचं? आसपास इथं काय जवळ नाही, कोण सुट्टे देत नाही. ते 10 रुपये हे कशासाठी? 10 रुपये बंद करायचे. हा, आम्हाला डायरेक्ट सुरू केस पेपरला बी पैसे देत नाही. मंद्रुप येथील शासकीय दवाखान्यात गुराचा दवाखाना डॉक्टर आहे. मेन डॉक्टर लई दिवसापासून नाही येत आणि गुराचा देखभाल व्यवस्थित होत नाही, लसीकरण व्यवस्थित होत नाही, शेतकऱ्याचा हाल बेकार चालू आहे सध्या. ह्या शेतकऱ्यांनी ह्या दवाखान्याचा दखल घ्यावा आणि मेन डॉक्टर का येत नाही, कशासाठी येत नाही आणि कंटिन्यू का चालू नाही आणि ह्यांचा टायमिंग, वेळ आणि दवाखान्यातला औषध उपचार, औषध किती येत आहे, किती जात आहे, किती लोकांना मिळत आहे, किती लोकांना मिळत नाही, ते परस्पर काय काय होणार आहे हे आम्हाला माहीत नाही. ते आम्हाला माहिती मिळावं. आणि रोजचा दवाखान्यात औषध शिल्लक किती आहे, वापर किती झाला, स्टॉक किती आहे, ते त्यांचं बोर्ड लिहावं. सरकार दवाखान्यातल्या शिपायाने बोर्ड लिहावं सरकार दवाखान्यातला औषध आज तागायतमधले स्टॉक औषध किती आहे आणि आज लसीकरण किती झालं आणि शिल्लक किती आहे आणि इथल्या दवाखान्याला गुरासनला किती लागणार आहे हे शिपायांना माहीत आहे. हे डॉक्टर आणि शिपाई ह्याचा विचार करावा आणि ह्याच्यातले ग्रामपंचायत आणि बाकीची लोक ह्या सरकार दवाखान्याचा अवस्था काय झालाय ते बघावा. आणि हे दवाखाना गुराच्या जीवावर बालगोपाल जगतात, दुधाच्या जीवावर आहे. ह्याचा फक्त ह्याचा विचार करावा सगळ्यांनी आणि ह्याचा त्वरित काय तर विचार व्हावा, नाहीतर ह्या शेतकरी आजपर्यंत का बसले आणि हे पहिलं आहे. ह्याच्या पुढे आम्ही गप बसणार नाही, ऐकून घेणार नाही. सरकार दवाखान्याचं कंपाऊंड व्हायला पाहिजे, गेट व्हायला पाहिजे, हे अतिक्रमण हटवायला पाहिजे आणि व्यवस्थित सगळं व्हायला पाहिजे. नाहीतर आम्ही परत ह्या सरकार दवाखान्यात हे नाही झाली व्यवस्था 2 दिवसात 4 दिवसात अवधी देऊ. ह्याच्या पुढे आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, नाहीतर आम्ही सरकार दवाखान्याला चावी लावून आम्ही उपासण बसू.
जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
दक्षिण सोलापूर तालुका गावामध्ये मंद्रुप गाव हे सर्वात मोठं गाव आहे. तर शेतकऱ्यांना डॉक्टर अवेलेबल होत नाहीत. गेले 6 महिन्यापासून शासकीय मुख्य मेन जे डॉक्टर आहेत त्यांनी नाही येत आणि त्यांच्या ठिकाणी जे आहेत त्यांचे कर्मचारी, शिपाई त्यांनी इथं सहकार्य करतात. कारण जे शेतकऱ्यांना जे पशु प्राण्यांना जे आवश्यक इंजेक्शन, औषध जे आहेत ते अवेलेबल होत नाहीत आणि बाहेरून चिठ्ठी देते. तर तिथं शासकीय नियंत्रण नाही आहे, दुर्लक्ष आहे. ह्याच्यासाठी सर्व शेतकरी एकत्रित होऊन आम्ही शासनाला असं आवाहन करतो की काही 4-5 दिवसाचा आम्ही वेळ देत आहेत त्यांना, इथं डॉक्टर कंटिन्यू एक निदान 8 तास तर इथं अवेलेबल व्हावं, ह्या उद्देशाने सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही विनंती करतो आहोत.
आणि त्यांचा डॉक्टरचा टायमिंग पाहिजे, किती ते किती, सकाळी किती वाजता येणार, किती किती वाजता जाणार, तिथं
हा, त्याच्यात प्रशासकीय जर जागरूकतेने विचार करून इथं सहकार्य करावं एवढंच आमचं अपेक्षा आहे सर्व शेतकऱ्यांचं.
त्यांचं बोर्ड पाहिजे. टायमिंग किती वाजता येते, परत किती वाजता बंद होतंय, जेवणाचा लंच टाइम किती आहे, लंच टायमानंतर कितीपर्यंत असेल, हे डॉक्टरचं बोर्ड पाहिजे. आणि औषध किती शिल्लक आहे आणि औषध रोजचं किती गेलं आणि किती आहे शिल्लक आणि किती गरज आहे, डॉक्टरला माहित आहे किती पशु आहे ते इकडं, किती औषध लागणार आहे, त्याची गरज आहे.
ओके, धन्यवाद.